हाय, हॅलो, नमस्कार. आत्ताच वयमचा डिसेंबरचा अंक प्रसिद्ध झाला आहे आणि यामध्ये जसे छान लेख आहेत, गोष्टी आहेत, तशा छान कविताही आहेत. यामध्ये आहे अपर्णा यांची रेशमाची अळी ही कविता, ती आज मी सादर करते. बाहेर येऊन रेशमाची अळी तुतीची पाने खाते खुळी. बाहेर येऊन रेशमाची अळी तुतीची पाने खाते खुळी. खाऊन खाऊन होते सुस्त, म्हणते झोप काढू मस्त. खाऊन खाऊन होते सुस्त, म्हणते झोप काढू मस्त. उबदार कोश लागते विणू, त्या धाग्याला रेशीम म्हणू. उकळते पाणी मग अळीचे विरणे, उकळते पाणी मग अळीचे विरणे, रेशमाची बनतात वस्त्रे प्रावरणे. क्वचित चुकवून माणसाची नजर, क्वचित चुकवून माणसाची नजर, कोशातून पतंग उडतो निर्भर. तर तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि वयमचे सभासद नसाल तर जरूर सभासद व्हा. Thank you.